नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही किंवा आपल्यावर लक्ष्मीची कृपा व्हावी याच्यासाठी काय करावे. मित्रांनो, अनेक जण प्रश्न विचारत असतात की आम्ही खूप कष्ट करतो, खूप परिश्रम करतो किंवा आम्ही खूप काम करतो किंवा आम्ही अनेक मोठमोठे उद्योग व्यवसाय किंवा सगळ्या गोष्टी करून बघितला, पण घरामध्ये काही लक्ष्मी टिकत नाही किंवा आमच्यावर लक्ष्मीची कृपा का होत नाही मित्रांनो. आणि त्यासाठीच मित्रांनो आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी टिकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुमचं घर शांत असावं लागतं, घरात स्वच्छता असावं लागते, घराचं वातावरण आनंदी असावं लागतं, घरात उत्साह असावा लागतो. त्यामुळे ऑटोमॅटिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण झाले का सगळ्यांमध्ये उत्साह येतो. मग मुलं चांगला अभ्यास करतात, त्यांना परीक्षेत यश मिळतं, आपण चांगलं काम करतो, आपलं डोकं ठिकाणावर राहतं आणि आपण शांततेने निर्णय घेतो आणि आपल्याला यश मिळण्याची गोष्ट म्हणजे जी असेल हळूहळूच गोष्टी सुरू होतात. आणि आता हे सगळं करण्याचं होण्याचं कारण काय असतं का ते मी अनेक व्हिडिओमध्ये सांगत असतो का कॉन्सन्ट्रेशन, जोपर्यंत तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढत नाही, म्हणजे एकाग्रता जोपर्यंत तुमची वाढत नाही ना मित्रांनो, तोपर्यंत कुठलीही गोष्ट माणसाला शक्य होत नाही किंवा यश न मिळण्याचं ते एक कारण असतं. आता मी तुम्हाला एक छोटासा साधा उपाय सांगणार आहेत मित्रांनो, की जर आपल्याला जर लक्ष्मीची कृपा व्हावी किंवा आपल्याला यश मिळावं किंवा घरामध्ये पैसा टिकावा याच्यासाठी एक छोटासा उपाय तो तुम्हाला तुम्ही करून बघा, जर तुम्हाला करता आला तर मित्रांनो. <clears throat> साधारणतः मित्रांनो आपण कुलदैवत असतो, आपण ते पूजत असतो. काही लोक वर्षातून एकदा काय आपल्या कुलदेवतेला जाऊन दर्शन वगैरे घेतात किंवा अनेक लोक वेगवेगळ्या देवांना मानतात, अनेकांचे श्रद्धास्थान असतात, गुरु असतात वेगवेगळे. आणि आपल्या हे श्रद्धास्थान हे जे काही असतात वगैरे आपल्या मनामध्ये निष्ठा असते, आपला विश्वास असतो आणि त्यामुळे आपल्या अनेक गोष्टी होत असतात. लक्षात घ्या, आपण कोणी कितीही म्हटलं का अमुक केल्याने काय होतं, मंदिरात गेल्याने काय होतं वगैरे, तर आपण तो विषय थोडा बाजूला ठेवूया. परंतु जर श्रद्धा आणि विश्वास जोपर्यंत तुमची स्वतःवर नाही आहे किंवा कोणावर तरी तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवत नाही ना मित्रांनो, तोपर्यंत खऱ्या अर्थाने तुमच्या कोणत्याही गोष्टीची किंवा यशाची ही पहिली पायरी म्हणायला काही हरकत नाही. लक्षात घ्या, आपला विषय आहे मित्रांनो, घरात लक्ष्मीची कृपा व्हावी किंवा आपल्यावर घरात लक्ष्मी का टिकत नाही याच्यासाठीचा मी तुम्हाला छोटासा जो उपाय सांगणार आहे तो लक्षात घ्या. मित्रांनो, आपल्याकडे अलीकडे काही लक्ष्मीची कॉईन असतात बघा, म्हणजे पाच रुपयाचं कॉईन असतात किंवा काही कॉईन असतील लक्ष्मीची, किंवा लक्ष्मीच्या अनेक बाजारात इतरही नाणीसुद्धा मिळतात, लक्षात घ्या, बनवलेली काही चांदीची नाणी पण मिळतात. तर तुम्हाला मित्रांनो एक समजा पाच नाणी असतील, अकरा नाणी असेल तुमच्या हिशोबाने, किंवा साधी पाच रुपयाची लक्ष्मीची मूर्ती असलेली नाणी जरी असेल मित्रांनो, आणि एखाद्या तांब्याच्या वाटीमध्ये आपण जिथं आपलं देवघर असतं किंवा आपण जिथं पूजा करतो लक्षात घ्या, जिथं आपण रोज अगरबत्ती लावतो किंवा आपली श्रद्धा असते, तिथं त्या वाटीमध्ये जर तुम्ही जर तिथं ठेवला, म्हणजे तुम्ही जेव्हा दर्शनाला जाल तर ती नाणी लक्ष्मीची तुम्हाला तिथं जर दिसली लक्षात घ्या, तर तिथंही जसं तुम्ही करता, तिथंही जसं तुम्ही देवाची पूजा करता, अगरबत्ती लावतात किंवा वेगवेगळे तुम्ही आपले ज्यांचे श्रद्धा असते त्यांच्या हे करता, तर त्याची त्या नाण्यांची थोडीशी पूजा करता, ते नाणी तुम्हाला रोज दिसतील लक्षात घ्या.
त्यामुळे होईल काय मित्रांनो, लक्षात घ्या, सायकोलॉजिकल पण कारण आहे. आता मी लक्ष्मीची पूजा केली, खऱ्या लक्ष्मीची जी नाणी आहे तिची पण मी पूजा केलेली आहे. एक ऑटोमॅटिक तुम्हाला सांगतो, एक व्हेव्ज आपल्या व्हाईव्ज म्हणजे एक अशा प्रकारची गोष्टी असतात त्या माणसाच्या मनामध्ये घडत असतात. जसं तुम्हाला सांगितलं, जसं आपलं सबकॉन्शियस माइंड असतं, आपण तसा जसं विचार करतो लक्ष्मीच्या बाबतीमध्ये, किंवा आता आपण म्हणतो मी पूजा केली आज मला दिवस चांगला जाईल, किंवा मंदिरात वगैरे कुठं जातो आपण काहीतरी मागत असतो का बा माझं सगळं चांगलं घडू दे, किंवा मुलाबाळांचं चांगलं होऊ दे, किंवा अभ्यासामध्ये किंवा कशातही यश मिळू दे, आपण असं म्हणत असतो. त्याच प्रकारे जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरात जिथं पूजा करता, जिथं ते नाणी असतील लक्ष्मीची, त्याची पूजा जर तुम्ही सुरू केली तर मित्रांनो तुम्हाला बघा साधारणतः एक आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवायला सुरुवात होते का काहीतरी होतंय, वेगळ्या पद्धतीने काहीतरी होतं. ऑटोमॅटिक सकारात्मक ऊर्जा इतकी प्रचंड वाढत जाते आणि आपल्याला अनेक गोष्टीमध्ये यश मिळायला सुरुवात होते आणि पैशाचे मार्ग आपल्याला दिसायला सुरुवात होतात. प्रमोशन होत नसेल ते सु होण्याचा मार्ग आपल्याला दिसायला लागतो, पैसे मिळत नसतील ते आपल्याला यायला सुरुवात होतात. घरात जे पैसे असतात त्याचे योग्य पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायला काय होत माहीत नाही मित्रांनो, हे सगळे युनिव्हर्सल पॉवर आहे, नॅचरल पॉवर आहे, ऑटोमॅटिक होतं. त्याच्यासाठी श्रद्धा आणि विश्वास लागतो आणि श्रद्धा आणि विश्वास असल्यानंतर ज्यांची आस्तिक लोकं असतील, श्रद्धा विश्वास असेल त्याच लोकांनी हा उपाय करावा. मी जे तुम्हाला सांगितलं देवीचे नाणे वगैरे आपल्या देवघरात ठेवणं, पूजा वगैरे करणं, तुम्हाला सुद्धा शंभर टक्के पॉझिटिव्ह एनर्जी वाढून आणि तुम्हाला शंभर टक्के लाभ होईल, याच्यामध्ये माझ्या तरी मनात तीळ मात्र शंका नाही. कुठंतरी श्रद्धा आणि अंधश्रद्धा, खरं म्हणजे श्रद्धा अंधश्रद्धेमध्ये एक बारीकशी पुसटशी रेषा आहे, ते अजून कोणाला कळालेली नाही. जर श्रद्धा अंध असेल तर तिला अंध म्हणजे श्रद्धा अंध कशी असेल, आपण अंधश्रद्धा जर म्हटली तर आपण त्याच्यातही जायचं नाही मित्रांनो. <clears throat> फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, आपली कामं ठेवा, घरात स्वच्छता ठेवा, आनंद ठेवा, उत्साही वातावरण ठेवा मित्रांनो. <clears throat> Automatic तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल, पैसे टिकायला सुरुवात होईल आणि घरामध्ये लक्ष्मी यायला सुद्धा सुरुवात होईल. हा छोटासा उपाय मित्रांनो, छोट्याशा नाण्यांच्या, लक्ष्मीच्या नाण्यांचा वगैरे <clears throat> तो करून बघा आणि तुम्हाला जर खरोखर काही त्याचा रिझल्ट मिळाला, काही लाभ झाला तर आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.